नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण स्थानिक रोजगारांच्या संधी याबाबतची माहिती घेणार आहोत. ही माहिती आपल्या स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलच्या अंतर्गत वेगवेगळे जे काही सदरं चालवले जातात त्या सदरा अंतर्गतच आहे. फक्त ती आपण ऐकून घेणे आणि त्या पद्धतीनं एखादा ॲक्शन प्लॅन तयार करणे हे समजून घेण्यासाठी आहे. म्हणून सर्वप्रथम या चॅनलवर कनेक्ट राहा आणि मागील सर्व व्हिडिओ पाहत राहा. म्हणजेच हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा. कमेंटच्या माध्यमातून फीडबॅकची नोंद केली की अशाच नवनवीन गोष्टी तुमच्यापर्यंत घेऊन येत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना हेच समजत नाही की आपण शिक्षण का घेत आहोत, कारण की शिक्षण घेण्याचा मुख्य उद्देश आपल्याला समजायला पाहिजे. कारण की आजच्या या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये सुद्धा या गोष्टीचा वेगवेगळ्या पद्धतीचा उल्लेख केलेला आहे. कारण एक तर तुमच्याकडे कौशल्य पाहिजे आणि त्या कौशल्याच्या माध्यमातून तुमच्याकडे रोजगार मिळवता आला पाहिजे किंवा त्या रोजगाराच्या संधी उपलब्ध करून घेता आल्या पाहिजेत. यासाठीचा हा थोडक्यात विचार जर तुमच्या मनामध्ये रुजला तर निश्चित तुम्हाला तुमच्या रोजगाराच्या संधी सापडू शकतात, जे की आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहे. पहिला जो काही भाग आहे त्यामध्ये आपण जे काही स्थानिक ज्या ठिकाणी आपण रहिवासी आहोत, कुठेही असो, मग मोठ्या मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये असो किंवा जिल्हा प्लेसवर असो किंवा तालुका प्लेसवर असो किंवा खेडेगावात असो, आपण ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी आपल्याला कोणत्या संधी आहेत त्याचा आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे. आता तो अभ्यास जर आपण केला तर निश्चित आपल्याला काही गोष्टी सापडू शकतात. दुसरा जो काही भाग आहे हा अभ्यास आपला झाला. दुसरा भाग आहे की तेथील म्हणजे जे कोणी तिथले रहिवासी आहेत त्यांच्या गरजा काय आहेत, तेथील लोकांच्या गरजा कोणत्या आहेत हे समजून घेणे. आणि तिसरा जो काही भाग आहे, एकदा आपल्याला त्या गरजा समजल्या की सुरुवातीला आपण अभ्यास केला, नंतर गरजा समजून घेतल्या, त्याच्यानंतर आपल्याला त्या गरजेवर एक निश्चित आपलं स्वतःचं उत्तर तयार ठेवणं गरजेचं आहे आणि त्या उत्तरासाठी एक आपला ॲक्शन प्लॅन सुद्धा तयार करणं गरजेचं आहे. म्हणजेच आपल्याला आपोआप आपल्या स्थानिक ठिकाणी म्हणजे आपण ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणी किमान आपला जो काही उदरनिर्वाह होईल अशा पद्धतीचा रोजगार सापडू शकतो. आता हा झाला एक बेसिक भाग, परंतु ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा जो काही भाग आहे तो आहे ॲक्शनचा. आता ही ॲक्शन कोणती असते, तर पहिली स्टेज आहे ती अभ्यासाची.
दुसरी स्टेज कुठली आहे तर त्या अभ्यासासाठी लागणाऱ्या उपलब्ध सामग्रीची. तिसरी जी काही स्टेज आहे ती स्टेज कोणती आहे तर तुम्हाला लोकांनी का ॲक्सेप्ट करावं किंवा तुम्हाला लोकांनी का स्वीकारावं याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल तर तुमचं थोडंसं मार्केटिंग करावं लागेल. म्हणजे अलीकडच्या कालखंडात ज्याला आपण पब्लिसिटी असं म्हणतो ती पब्लिसिटी सुद्धा करावी लागेल. ती कशाची तर ती छोट्या छोट्या गोष्टीच्या माध्यमातून की तुमच्याकडे कोणती कला आहे किंवा तुमच्याकडे कोणतं कौशल्य आहे हे सुद्धा आता स्थानिक पातळीवर तुम्हाला सहजपणे सांगता येणं शक्य आहे. आता हे सांगता येणं म्हणजे काय, प्रत्येकाच्या घरामध्ये दारामध्ये जाऊन तुम्ही सांगणार आहात का? तर आज तुम्हाला समाज माध्यमाच्या माध्यमातून घर बसल्या या सर्व गोष्टी करता येतात. पूर्वीच्या कालखंडात या गोष्टी नव्हत्या, म्हणून आपल्याला या गोष्टीसाठी जास्त वेळ, जास्त पैसा आणि जास्त श्रम सुद्धा लागत नाही. या गोष्टी आपण चांगल्या पद्धतीनं करू शकतो आणि आपल्या रोजगाराची, स्थानिक रोजगाराची सुरुवात आपण करू शकतो. बऱ्याच वेळा यामधूनच आपल्याला मोठ्या संधी सुद्धा सापडू शकतात आणि या मोठ्या संधीपर्यंत जाण्यासाठी ही स्थानिक रोजगाराची संधी मिळवणे तेवढंच महत्त्वाचं असतं, जी की आपल्यासाठी नाही तर आपल्या आजूबाजूच्या प्रत्येक व्यक्तीसाठी ती प्रेरणादायी गोष्ट असते. सुरुवातीला आपण कोणीतरी म्हणेल किंवा आपल्याला काही बोलेल या भीतीपोटी आपण जर आपला विचार थांबवला तर आपली प्रगती थांबण्याची शक्यता असते. त्यासाठी तो विचार न करता आपण सरळ आपल्याला जे वाटतं, जी कृती करा वाटती ती कृती करणे आणि प्रत्येक स्टेजवर आपण ज्या स्टेजपर्यंत जायचंय तिथं जाऊन थांबणे. मात्र त्या स्टेजपासून जर आपण घरंगळत गेलो तर मात्र आपल्याला कोणीही रोखू शकत नाही. ते सावरण्यासाठीच हा स्थानिक जो काही रोजगाराचा विषय आहे, स्थानिक तुमच्या रोजगाराच्या संधीचा जो काही विषय आहे तो थोडक्यात समजून घेऊन त्याचा विचार करणं ही गरजेचं आहे. म्हणजेच आपण जीवन जगत असताना आपल्या लागणाऱ्या ज्या काही समस्या आहेत, येणाऱ्या समस्यावर उत्तर शोधण्याची जी काही कला आहे ती कला मिळवण्यासाठी थोडा तर अभ्यास करावाच लागेल. तो अभ्यास कशाचा असू शकतो? कोणत्याही छोट्या छोट्या गोष्टीपासूनचा तो विचार असू शकतो, ज्या गोष्टी आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये उपयोगी पडतात किंवा अलीकडच्या कालखंडामध्ये या गोष्टी दररोजच्या जीवनामध्ये प्रत्येकाला लागतात, त्याच्यावर उत्तर शोधून ती गरज पुरवण्याचं काम करणे, त्याच्यामधून आपला रोजगार उपलब्ध करून घेणे आणि आपल्या ज्या ज्या काही समस्या आहेत त्या सुद्धा सोडवण्याचा प्रयत्न करणे. हा जो काही विचार आहे असा विचार प्रत्येक विद्यार्थ्यांना विद्यार्थी दशेमध्ये सुचावा यासाठीच अशा सर्व गोष्टी किंवा असे विचार आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत घेऊन येतो. त्यासाठीच या चॅनलला तुम्हाला अशाच पद्धतीनं कनेक्ट राहून हे लाईकचं बटन सुद्धा तुम्हाला प्रेस करणं गरजेचं आहे, जे की माझ्या प्रेरणेसाठी आवश्यक आहे. आजचा हा विचार पुरे आहे. धन्यवाद.